गंगापूर तालुक्यातील शिल्लेगावमधून प्रशासनाच्या संवेदनाहीनतेचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शेतकरी दीपक बोर्डे यांची गट क्रमांक 15मध्ये 2.5 एकर शेती आहे. मात्र त्या शेतात जाण्यासाठीचा एकमेव वहिवाट रस्ता गट क्रमांक 16मधून जातो आणि तो रस्ता तब्बल 8 महिन्यापासून बंद करण्यात आला आहे. दीपक बोर्डे यांनी तहसील कार्यालयात वारंवार अर्ज दिले, पण तहसील प्रशासनाकडून एकही ठोस कारवाई नाहीये. महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्या GRनुसार अशा प्रकरणात 7 दिवसात रस्ता मोकळा होणं बंधनकारक आहे. मात्र इथं 7 दिवस नाही, 8 दिवस उलटले तरी, 8 महिने उलटले तरी रस्ता मिळाला नाही. शेवटी कंटाळून दीपक बोर्डे तहसील कार्यालयात आत्मदहन अर्ज घेऊन बसले. तेव्हा अधिकारी जागेच झाले. मंडळ अधिकारी आणि तलाठी घटनास्थळी गेले, पण रस्ता मोकळा केला नाही. फक्त पंचनामा करून परतले. पंचनामा करून पोट भरत नाही, माझा रस्ता कधी मोकळा होणार, असा सवाल करत दीपक बोर्डे यांनी पुन्हा आंदोलनाचा इशारा दिलाय. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.